आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नानं माणगांव ते किल्ले रायगड दररोज एस टी बस सेवा सुरू. अनेक वर्षापासून प्रलंबित शिवभक्तांच्या मागणीला मिळाले यश. आज दिनांक तीन ऑक्टोबर रोजी माणगांव येथून माणगांव ते किल्ले रायगड महामंडळाच्या प्रवासी एस टी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. बऱ्याच वर्षापासून माणगांव ते होडगाव घडोशीवाडी पुनाडेवाडी मार्गे पाचाड रायगड किल्ले रोपवेपर्यंत एस टी बस सेवा सुरू करण्यात यावी अशी शिवभक्तांची प्रलंबित मागणी एस टी महामंडळाचे अध्यक्ष, शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नानं आजपासून एस टी बस सेवेला सुरुवात झाल्याने पूर्ण झाली आहे. माणगांव ते रायगड किल्ले एस टी बस दिवसात तीन फेऱ्या मारणार असून माणगांव परिसरातील तसेच अनेक ठिकाणांपासून रायगड किल्ले दर्शनाला येणाऱ्या शिवभक्तांना माणगावपासून एस टी बस सुविधा सुरुवात झाल्याने आनंदाचं व समाधानाचं वातावरण पसरलंय. आज माणगांव ते रायगड किल्ले एस टी बस सेवाचा शुभारंभ युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. तसेच आमदार भरतशेठ गोगावले यांचे विशेष जाहीर आभार देखील यावेळी करण्यात आले. यावेळी शुभारंभ आभार व्यक्त करण्यासाठी माणगाव एस टी स्टँड इथं अनेक शिवभक्त, शिवसेना व कार्यकर्ते, नागरिक हजर होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष, शिवसेनेचे विधिमंडळ पक्षप्रतोद उपनेते आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी तमाम शिवभक्त असतील, पर्यटक, विद्यार्थी आणि प्रवासी यांच्या मागणीनुसार माणगाव ते किल्ले रायगड ही एक एस टी प्रवासी बस डेली आज या ठिकाणी सुरू होत आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी सर्व प्रवाशांच्या वतीने या ठिकाणी आनंद व्यक्त करण्यात येत आहे आणि आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांचे धन्यवाद व्यक्त करण्यात येत आहे. या बसमुळे निश्चितच संपूर्ण पर्यटनाला चालना मिळणारच आहे, पण या ठिकाणी जी शिवभक्तांची अनेक वर्षांपासून जी मागणी होती की माणगाव ते किल्ले रायगड ही बस सेवा उपलब्ध झाली पाहिजे, ती आज या ठिकाणी सुरू होत असल्यामुळे सर्व प्रवाशांच्या वतीने आनंद व्यक्त करण्यात येत आहेत आणि आम्ही या सर्व प्रवाशांच्या वतीने आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांचे लाख लाख आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!